मुकुंदनगरच्या शहाजीनगरमध्ये AIMIM पॅनलची जलद दखल, स्वखर्चातून वाल पाईप बसवून पाणी टंचाईवर दिलासा. नगर महानगरपालिकेत प्रशासक राज्य लागू झाल्यापासून मुकुंदनगर विभागातील अनेक मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना नागरिकांमध्ये वाढत आहे. 2 वर्षांपासून निवडणुका न झाल्याने लोकप्रतिनिधींच्या अनुपस्थितीचा थेट परिणाम स्थानिक सुविधांवर जाणवू लागला आहे. याच काळात मुकुंदनगरच्या शहाजीनगर परिसरात तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली होती. दिवसातून काही तासच येणारे पाणी, कमी दाब आणि अनियमित पाणीपुरवठ्यामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले होते. परिस्थितीचे गांभीर्य त्वरित ओळखून AIMIM panel सक्रिय झाले. नगरसेवक समद खान, सामाजिक कार्यकर्ते समीरभाई शेख, शहाबाज हाजी आणि खालिद शेख यांनी कोणताही अधिकृत निधी उपलब्ध नसतानाही स्वखर्चातून वाल पाईप बसवण्याचे काम पूर्ण केले. अतिशय कमी वेळात पूर्ण झालेल्या या कामामुळे शहाजीनगरमधील पाणीपुरवठा सुरळीत झाला असून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. स्थानिकांनी समाधान व्यक्त केले. मुकुंदनगरच्या शहाजीनगरमध्ये झालेल्या या जलद कारवाईमुळे पॅनलची कार्यशैली, लोकाभिमुख दृष्टिकोन आणि पारदर्शक कामकाज याची स्पष्ट झलक दिसून आली आहे. निधीअभावी अनेक प्रशासकीय कामे थांबलेली असताना लोकांच्या मूलभूत गरजांना प्राधान्य देत स्वतःच्या खर्चातून उपाययोजना करणारा हा निर्णय नागरिकांच्या मनात पॅनलबद्दल विश्वास अधिक दृढ करणारा ठरला. या उपक्रमामुळे परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये AIMIM पॅनलला ठोस आणि वाढता पाठिंबा मिळण्याची चिन्हे आधीच स्पष्ट दिसू लागली आहेत.
हमको पानी की तकलीफ बहुत थी बहुत दिनों से. अभी ये चारों मेंबर लोगों ने हमारा वाल बिठा के दिया. अभी पानी की परेशानी दूर हुई अभी और MIM की तरफ से पानी का मसला सॉल्व हुआ.
हम शाहजी नगर के रहवासी है. हमको पानी की बहुत तकलीफ थी. अभी मेंबर लोगों ने समद भाई, समीर भाई, शहबाज भाई, खालिद भाई, इन्होंने वाल बिठा के दिए.
Bureau report, Youth Media, Ahilyanagar.